श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर नवरात्र ही झाली आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये म्हणजे ज्यांना अष्टमी, नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी सुतक आला असेल, मासिक धर्म आला असेल, वृद्धी झाली असेल त्यांच्या घरामध्ये, तेव्हा या जेवढ्या अडचणी आहेत या जर आल्या असतील तर त्यावेळेला जो राहिलेला कुलाचार आहे किंवा त्यावेळेला जी आपण देवीसमोर ठेवलेली ओटी होती त्याचं काय करायचं, कुलाचार हा केव्हा करायचा, हा सर्वात मोठा प्रश्न बऱ्याचशा महिलांसमोर उद्भवलेला असणार आहे. या कालावधीमध्ये बऱ्याचशा महिलांचा कुलाचार हा राहिला असेल, हवन देखील राहिला असेल, दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील राहिले असतील किंवा नैवेद्य देखील राहिला असेल, तर ओटी देखील राहिली असेल, त्या महिलांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हे सर्व राहिलेले अडलेले कामं त्यांचे जे आहे ते त्यांनी करायचे आहेत. ज्यांनी ते घट तसेच ठेवलेले असतील त्यांनी ते घट कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हलवून घ्यायचे आहेत आणि उचलून घ्यायचे आहेत. ती जी माती आहे ती शेतामध्ये टाकायची आणि ते जे धन आहे त्या धनाला देखील तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी झाडं आहेत त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला त्यावेळेला कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेला देखील जर तुमचं सुतक वगैरे फिटत नसेल अजून, तर त्यावेळेला त्या महिलांनी दुसऱ्यांच्या हातनं म्हणजे शेजारी राहणारी महिला असेल तिच्या हातून तुम्ही या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी नैवेद्य देखील दाखवायचा आहे. त्यानंतर अष्टमी आणि नवमीला बऱ्याच जणींनी देवीला ओटी भरलेली आहे, सप्तमीला देखील बऱ्याच जणी ओटी भरतात. तर या कालावधीमध्ये ज्यांनी देवीची ओटी भरलेली आहे आणि त्या दरम्यान जर ह्या गोष्टी झालेल्या असतील, सुतक विटाळ वृद्धी, तेव्हा जर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या सवाष्णीला तुम्ही बोलवायचं, ती देवीची ओटी आहे ती भरलेली, ती ओटी त्या सौभाग्यवती महिलेला अर्पण करायची, तिला देवी मानायचं आणि अशा वेळेला तिचं पाद्यपूजन करायचं, त्या महिलेला हळद कुंकू अक्षता लावायची आणि देवीसमोरची जी ओटी आहे ती ओटी तिला अर्पण करायची. मग त्यामध्ये ओटी म्हणजे काय, तर हळद कुंकू सुपारी, आता देवीला आपण ठेवलेली आहे त्याच्यात लिंबू पण आहे, पानं आहेत, नारळ आहे, वस्त्र आहे, अशा शुभ वस्तूंचा संच म्हणजे ओटी आहे. ही वस्तू फार मंगलकारक आणि समृद्धीचं प्रतीक मानले जाते. ओटी ठेवण्यामागे आपल्या सर्वांचा उद्देश हा असतो की देवीला सौभाग्य, आरोग्य, सुख, समाधान हे आपल्याला मिळावं यांची प्रार्थना करण्यासाठी आपण देवीची ओटी भरतो. आणि जेव्हा आपण एखाद्या विवाहितेला ती ओटी देतो किंवा अर्पण करतो तेव्हा सौभाग्यवृद्धी व कुटुंबात आपल्या आनंद समाधान येतं असं मानलं जातं. नवरात्रीत देवीसमोर ओटी ठेवणं म्हणजे तिला संपत्ती आणि सौख्याचं निमंत्रण देणं.
जे आपण ओटी ठेवत आहोत त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, समृद्धी आणि सुख, सौख्य, त्याचबरोबर समाधान हे फार महत्त्वाचं आहे. हा शेवटचा जो शब्द आहे ना, समाधान, तो फार महत्त्वाचा आहे. तुमच्याकडं खूप पैसा आहे, खूप म्हणजे आलिशान जगताय तुम्ही, पण तुम्हाला रात्री झोपच येत नाही, तुम्हाला कुठल्याच प्रकारचं समाधान नाही, तर काहीच उपयोग नाही. जर तुम्ही एक वेळ जेवण करून देखील जर समाधानी असाल तर तुम्हाला रात्री चांगली झोप येत असेल तर तुमच्या इतकं नशीबवान कोणीच नाही. ओटी ही मंगल आणि सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. तर ती ओटी आपल्याला एखाद्या सौभाग्यवती महिलेला अर्पण करायची आहे आणि ती दिल्यानंतर तिचं नक्की तिच्या पाया पडायचे आहेत, दर्शन घ्यायचं आहे, कारण आपण तिला देवी म्हणून, आपली कुलदेवता म्हणून या गोष्टी अर्पण केलेल्या असतात. आणि ज्या महिलांचं अष्टमी नवमीला कुमारिका पूजन झालेलं नसेल, हवन झालेलं नसेल, त्या महिलांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कुमारिका पूजन, हवन या दोन्ही गोष्टी करू शकता. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुलाचार देखील करू शकता, तुम्ही नैवेद्य देखील करू शकता, नैवेद्य आरती जर बाकी असेल ती देखील करू शकता. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हवन करायला हवं आहे. ज्यांनी अष्टमीला देखील हवन केलं होतं त्यांनी नवमीला जरी हवन केलं होतं तरी देखील कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही हवन करायचं आहे, कारण की प्रत्येक पौर्णिमेचं वेगवेगळं महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपण केलेल्या सेवा या फलरूप होतात आणि त्याचं महत्त्व या प्रत्येकाला आपल्या अनुभवाद्वारे होत असतं. कोजागिरीच्या दिवशी आपल्याला कुलदेवतेच्या टाकावर आपल्याला स्त्री सूक्त, पुरुष सूक्त, ललिता सहस्रनाम यांनी अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर कुंकुमार्चनची सेवा देखील आपल्याला सर्वांना करायची आहे. कुंकुमार्चन हे प्रत्येकाने दररोज केलं तरी देखील चालतं, पण दररोज करणं शक्य नाही, काही ना काहीतरी कामानिमित्त तुम्ही बाहेर असता, तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि कुंकुमार्चन या दोन सेवा नक्की करायच्या आहेत. आपल्या सर्वांना या सेवा करायच्या आहेत आणि पौर्णिमेच्या दिवशी किमान तरी या सेवा करायला काहीच हरकत नाही. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.